आपल्या या भिवंडी तालुक्यातील आणि हे भोकरी गाव, या भोकरी गावातील हे गोरले परिवार आणि गोरले परिवाराचे पिताश्री कैलासवासी नाऊ हाशा गोरले बाबा बाबांना शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं वृद्धाप काळाने निधन झालं आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाबांच्या पाश्चात बाबांची मुलं असतील, अर्थात आमचे जानू काका असतील, अर्थात श्री जानू नाऊ गोरले, बाबांची मुलगी असेल सौ विमल एकनाथ विशे, बाबांची मुलं असतील श्री अशोक नाऊ गोरले आणि श्री रामदास नाऊ गोरले. त्याचप्रमाणे हा गोरले परिवार अर्थात बाबांचे पुतणे असतील, पुतण्या असतील, नातवंड असतील, सुना असतील, नातसुना असतील, पतवंड असतील. कारण ब्याण्णव्या वर्षी बाबांनी निरोप घेतलाय म्हणजे पतवंड असतील, नाही का? आणि अशा प्रकारे हा संपूर्ण गोरले परिवार या ठिकाणी कार्य करत असताना बाबांना जवळजवळ वयाच्या नव्वद ब्याण्णव्या वर्षी देवाज्ञा झाली, त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. खरे तर अतिशय स्वाभिमानाने कार्य केलं बाबांनी. या गोरले परिवाराविषयी जर सांगायचं झालं, बोलायचं झालं तर शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय कामगिरी ज्यांची पाहायला मिळते, अर्थात अगदी आजोबांपासून शिक्षणाची आवड या गोरले परिवाराला, हाडाचे शेतकरी, समाजसेवेची आवड, अध्यात्माची आवड, समाजकार्याची आवड आणि अशा प्रकारे ज्या वेळेला आपण आपल्या सुखाबरोबर इतरांच्या सुखाचा विचार करतोय त्यावेळेला देव आपल्याला सुखी ठेवत असतो, भगवंत आपल्याला सुखी ठेवत असतो. आम्ही आमच्या जीवनाचा आनंद घेत असताना ज्या वेळेला इतरांच्याही जीवनाचा आनंदाचा विचार करतोय ना, त्यावेळेला भगवंत आमच्या जीवनामध्ये कधीही आनंदाचा तुटवडा पडून देत नाही, सुखाचा तुटवडा पडून देत नाही. आणि अशा प्रकारे आमच्या बाबांचं जीवन अर्थात कैलासवासी नाऊ हाशा गोरले बाबा, खर तर त्यावेळची जुनी चौथी शिक्षण म्हणजे शिक्षणाची आवड बाबांना, बाबांच्या वडिलांना सुद्धा शिक्षणाची आवड, अर्थात आशा बाबा असतील त्यांना सुद्धा. आणि या ठिकाणी शिक्षण घेत असताना सर्व भावंडांपैकी सगळ्यात लहान भाऊ आमचे नाऊ बाबा, बहिणी असतील भाऊ असतील आणि त्यात सगळ्यांमध्ये लहान, त्यांचे आता बोलता बोलता सांगितलं दादांनी की बाबांचे भाचे अर्थात आमच्या उशीद गावा शेजारीच असलेले काकडपाडा गाव आणि आपल्या कल्याण पंचायत समितीचे माजी सभापती, हा तर माजी सभापती ना ते कल्याण पंचायत समितीचे कैलासवासी बाबा आपले नाऊ हाशा गोरले यांनी स्वतःच शिक्षण बाजूला ठेवलं आणि भाच्याचं शिक्षण पूर्ण केलं, हे मला सांगायचं आहे बरं का. कैलासवासी बाबा आपले ज्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, नाऊ हाशा गोरले बाबांनी आपलं शिक्षण बाजूला ठेवलं आणि भाच्याचं शिक्षण पूर्ण केलं. प्रकारे या ठिकाणी कार्य करत असताना आमचे जाणू काका असतील, त्याचप्रमाणे अशोक दादा असतील, रामदास दादा असतील आणि त्यांची मुलं असतील, आज शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केल्यामुळे त्या ठिकाणी काही सरकारी कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. आता रामदास दादा जर पाहायला गेलं तर फॉरेस्टर अर्थात वन खात्यामध्ये कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे मोठ्या दादांची मुलं महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये काम करतायत. त्याचप्रमाणे अगदी या बाबांची अनेक नातवंड या ठिकाणी आपल्याला या समाजामध्ये चांगल्या प्रकारे कार्य करताना पाहायला मिळतात. खरं तर चांगले गुण आणि चांगले विचार आपल्याकडं असणं किंवा आपल्यावर ते संस्कार करणं, त्यांचं दर्शन आपल्याकडं घडणं हे आपल्या आईवडिलांनी दिलेली सगळ्यात मोठी देणगी असते, श्रीमंती असते, सगळ्यात मोठी श्रीमंती असते. आणि ती देणगी, ती श्रीमंती देण्यामध्ये, निर्माण करण्यामध्ये बाबा कमी पडले नाहीत बरं का. हाडाचे शेतकरी असलेले, कामाची आवड असलेले, शिक्षणाची आवड असलेले आमचे बाबा वयाच्या नव्वद ब्याण्णव्या वर्षी आणि शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी त्यांना देवाज्ञा झाली, त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे.
खरं तर भगवंताने आम्हाला जन्माला घालतानाच आमच्या बरोबर सगळ्या प्रकारचं आम्हाला आयुष्यभर पुरेल एवढं सामर्थ्य दिलेलं आहे, बरं का. मग त्याच्यामध्ये मानसिक असेल, वाचिक असेल, कायिक असेल, आर्थिक असेल. आणि त्याची ओळख करून देताना संत म्हणतात, मनात वांचिरी पूर्व संचित केले. मनात वांचिरी पूर्व संचित केले म्हणजे आम्हाला जन्माला घालण्याच्या आधी भगवंताने त्या ठिकाणी असं म्हणतोय ना आपण की चोच निर्माण करण्याच्या आधी देवाने दाणा निर्माण केलेला आहे. व्यवस्था आधी केलेली आणि मग आम्हाला जन्माला घातलेला आहे. आधी व्यवस्था केलेली आहे प्रत्येकाची, बरं का. आमच्या घरी पाहुणा जर येणार असेल तर पाहुणा येण्याच्या आधी जर आम्हाला माहिती झाला की अमुक अमुक पाहुणा आमच्याकडे येतोय, तर त्याला येण्याच्या आधी आम्ही त्याची व्यवस्था करत असतो. बसायची वेगळी वेगवेगळ्या प्रकारची जी काय असेल ती व्यवस्था आम्ही करत असतो. त्याच्याही पुढे एखादा कार्यक्रम आमच्याकडे जर असेल ना, तर त्या कार्यक्रमाच्या वेळेला जेवढ्या पाहुण्यांची व्यवस्था आम्हाला करता येत असेल ना, तेवढ्याच पाहुण्यांना मी निमंत्रण करतो, बरं का. मग सांगा, साधा एखादा पाहुणा आपल्याकडे आल्यानंतर जर त्याला येण्याच्या आधी जर आम्ही त्याची व्यवस्था करत असू, व्यवस्थेचा विचार करत असू, तर आम्हाला या ठिकाणी जन्माला घालताना भगवंताने असंच जन्माला घातलं असेल का? नाही ना. पुरून उरेल एवढं सामर्थ्य भगवंताने आम्हाला दिलेलं आहे, दिलं होतं. पण काय झालं, तयासारखे भोगणे प्राप्त झाले, आहे की नाही. आम्ही संसार करत असताना जर आम्हाला जे काही घाम गाळून, कष्ट करून, मेहनत करून, नोकरी, व्यवसाय, व्यापार करून जे काही चार पैसे मिळतात त्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर तो माणूस त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी होतो. संसार प्रपंच करत असताना जर नियोजन करता नाही आलं ना, तर मग त्याला सतत कुठे ना कुठे हात पसरावेच लागतात, बरं का. त्याची व्यवस्था जर व्यवस्थित करता आली, बरं का. आता एखाद्याला जर समजा एक तीस चाळीस हजार रुपये पगार आहे आणि पंधरा वीस हजारामध्ये त्याचं घरचं भागतंय, मग राहिलेले पैसे तो कुठेतरी इन्व्हेस्ट करत असतो, गुंतवणूक करत असतो. आता तो जर चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करत असेल तर त्याची वाढ होत असते. चांगल्या ठिकाणी जर गुंतवणूक करत असेल तर त्याची वाढ होत असते, बरोबर आहे की नाही.
आणि नको त्या ठिकाणी जर तो त्याचा वापर करत असेल तर वाढ होण्याचं लांबच गेलं. त्याची तर घट होतच असते पैशाची, पण त्याच्या शरीराची पण घट होत असते त्या पैशाबरोबर. काय हा, बँकेमध्ये वगैरे जे काही गुंतवणूक करतात त्यांना थोडेफार वाढून मिळतात, कुठेतरी एखाद्या वस्तूमध्ये गुंतवणूक करतात त्यांना पण बऱ्यापैकी त्याचा फायदा होतो. पण मला सांगा, आड्यापाड्यावर जे संध्याकाळी गुंतवणूक करायला जातात, समजलं असेल, कुठेतरी रात्रीच्या वेळी हॉटेलला जे गुंतवणूक करायला जातात, नको त्या नादामध्ये खर्च करतात, नको त्या व्यसनामध्ये खर्च करतात, नको त्या ठिकाणी खर्च करतात. पैसा तर बर्बाद करतातच करतात, पण स्वतः पण बर्बाद होतात, स्वतः पण बर्बाद होतात. भगवंताने आम्हाला आर्थिक, कायिक, वाचिक, मानसिक चारही प्रकारची दिलेली आहे, शिल्लक सामर्थ्य दिलेलं आहे. गुंतवणूक कुठे करायची हे आम्हाला कळलं पाहिजे. आमचे हात तेव्हा शोभून दिसतात ज्या वेळेला आम्ही कोणाला तरी मदत करत असतो. ओरबडून घेताना हात स्वच्छ दिसतात की कोणाला तरी देताना हात स्वच्छ दिसतात, सुंदर दिसतात. दुसऱ्याचं ओरबडून घेताना हात स्वच्छ दिसत नाहीत, हात सुंदर दिसत नाहीत. हात तेव्हा सुंदर दिसतात ज्या वेळेला आम्ही कोणाला तरी देत असतो. आम्ही आमच्या संसार प्रपंचासाठी किती जरी चाललो, किती जरी वाटचाल केली, वाटचाल केली तरी त्याला किती महत्व आहे याचा विचार आम्ही केला पाहिजे. पण ज्या वेळेला आम्ही भगवंताचं नाम चिंतन करत एक एक पाऊल पुढे चालत असतो ना, त्या वेळेला त्या चालण्याला सुद्धा यात्रा म्हटलं जातंय, तीर्थ म्हटलं जातंय, तीर्थयात्रा म्हटली जाते, वारी म्हटलं जातंय त्याला सुद्धा. आम्ही जग पाहतोय डोळ्यातून, पण जगाचा अनुभव घेत असताना, जग पाहत असताना आम्ही काय गोळा करतोय माहिती नाहीये. पण ज्या वेळेला त्याच डोळ्यातून आम्ही पांडुरंग परमात्म्याला पाहत असतोय ना, देवाचं दर्शन घेत असतोय ना, त्या वेळेला शंभर टक्के त्या ठिकाणी पुण्यच गोळा होत असतंय, पुण्य जोडलं जात असतंय. आम्ही कानातून ऐकत असतो कोणाची निंदा, कोणाचा मत्सर, कोणाचा तिरस्कार, अजून काय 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 जगाचं ऐकत असतो. पण जगाचं ऐकत असताना आम्हाला काय मिळतंय ते माहिती नाहीये. पण ज्या वेळेला आम्ही देवाचं ऐकत असतो ना, संतांचं ऐकत असतो ना, त्या वेळेला मात्र कुठे ना कुठे पुण्य जोडलं जातंय हे निश्चित आहे. पुण्य जोडलं जातंय. भगवंताने जे दिलेलं आहे ना ते वाढेल कसं याचा विचार आम्ही केला पाहिजे. याचा विचार न करता आम्ही काय केलं माहितीये का? जे भगवंताने दिलेलं आहे ना ते संसार प्रपंचासाठी, आमच्या स्वार्थासाठी खर्च केलं, आमच्या स्वतःसाठी खर्च केलं, आमच्या स्वार्थासाठी खर्च केलं.
बरं का? आणि मग म्हणून काय झालं माहितीये का, नको त्या ठिकाणी खर्च केल्यामुळे आर्थिक, कायिक, वाचिक आणि मानसिक कशी कशी संपत गेली आणि कशी कशी संपली नाही हे आम्हालाही कळलं नाही, आम्हालाही कळलं नाही. बरं का? कसं कसं संपत गेलं हे आम्हालाही कळलं नाही. आणि म्हणून आम्ही काय केलं पाहिजे, आमचं जीवन जगत असताना, आमच्या जीवनाचा आनंद घेत असताना, आमच्या जीवनाचा प्रवास करत असताना चांगलं पाहता आलं पाहिजे, चांगलं ऐकता आलं पाहिजे, चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं वागता आलं पाहिजे, की जेणेकरून भगवंताने जे दिलंय ना आम्हाला त्याच्यामध्ये अजून कसं पुण्य जोडलं जाईल, अजून सामर्थ्य कसं जोडलं जाईल याचा विचार केला पाहिजे. बरं का? जेव्हा खूप श्रीमंत असलेल्या माणसाला, खूप श्रीमंत म्हणजे ह्या भारत देशामध्ये त्याच्या अनेक कंपन्या होत्याच होत्या, आहेतच आहेत, पण बाहेर देशात सुद्धा त्याने अनेक ठिकाणी गुंतवणूक केलेली, अनेक देशांमध्ये गुंतवणूक केलेली, अनेक देशांमध्ये त्याचे कारखाने, कंपन्या आणि त्या ठिकाणी तो जाणं येणं असायचं त्याचं. ज्या वेळेला काही कालांतराने त्याला प्रवचन श्रवण झालं, कीर्तन श्रवण झालं, संतांचं वाङ्मय श्रवण झालं, त्यावेळेला त्याच्या मनामध्ये एक विचार आला, हे सगळं आपण केलंय बरोबर आहे, दहा बारा पिढ्यांना पुरून उरेल एवढं आपल्याकडे भरपूर संपत्ती आहे, भरपूर संपत्ती, भरपूर साधन सामुग्री आपण गोळा केलेली आहे. हे सगळं मी माझ्या मुलाबालांसाठी केलेलं आहे, हे सगळं मी माझ्या कुटुंबासाठी केलेलं आहे, हे सगळं मी माझ्या आजूबाजूला जे त्यांच्यासाठी केलेलं आहे. एकांतात बसल्यावर ज्या वेळेला त्याने विचार केला की मी माझ्या स्वतःसाठी काय केलेलं आहे, स्वतःसाठी काय केलेलं आहे, हा सगळा गुंता आहे, ही सगळी गुंतवणूक आहे, गुंतवणूकच म्हणतो ना त्याला. आणि गुंतवणूक करायला माणसाला आनंद वाटतो, केलीच पाहिजे. तुम्हाला आयुष्यात जर यशस्वी व्हायचं आहे तर ती गुंतवणूक तुम्ही केलीच पाहिजे. पण एक विचार केला पाहिजे, ती गुंतवणूक जेवढी आम्ही करतोय ना तेवढा गुंता होत जातोय. तो गुंता जर आम्हाला सोडवायचा असेल शेवटच्या वेळेला तर आम्ही इकडेही जरा विचार केला पाहिजे, परमार्थाचा, अध्यात्माचा, भक्तीचा, देवकार्याचा आणि धर्म कार्याचाही विचार आम्ही केला पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला त्याने ते बघितलं की हे सगळं आपण केलेलं आहे, बरोबर आहे, पण जे आपण ऐकतोय की मरणोत्तर अवस्था काय आहे, खरं आत्मिक सुख, आत्मिक समाधान, परमसुख ज्याला म्हणतात, परमानंद ज्याला म्हणतात, ते प्राप्त होण्यासाठी मी काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे? पैसा, अडका, धन, संपत्ती, साधन सामुग्री भरपूर आहे माझ्याकडे म्हणे, पण ते क्षणिक सुख आहे ना, क्षणिक सुख आहे ते, चिरकाल निरंतर टिकणारं सुख नाहीये ते. मग चिरकाल निरंतर टिकणारं सुख जर मला प्राप्त करून घ्यायचं असेल तर मी काय केलं पाहिजे, हा विचार त्याच्या मनामध्ये आला. आणि ज्या वेळेला एक सत्पुरुषाची भेट त्याची झाली त्यावेळेला त्या सत्पुरुषाला त्याने विचारलं की म्हणे महाराज माझ्याकडे भरपूर काही आहे. आता भरपूर काही आहे हे सांगताना भारत देशामध्ये किती कारखाने, किती कंपनी आहेत, परदेशामध्ये किती कुठल्या प्रकारे गुंतवणूक केलेली आहे, हे सगळं त्याने वर्णन केलं. आणि मग म्हणतोय आता मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करा जेणेकरून मी मुक्त झालो पाहिजे, मला परमसुख मिळालं पाहिजे, मला परमानंद मिळाला पाहिजे, मला चिरकाल टिकणारं समाधान प्राप्त झालं पाहिजे की जेणेकरून माझ्या या देहाचा उद्धार होईल, माझ्या ह्या जीवनाचा उद्धार होईल, असं काहीतरी मार्गदर्शन करा. मग त्यावेळेला त्या साधू पुरुषाने सांगितलं की म्हणे बघा, तुम्ही आपल्या भारत देशामध्ये जोपर्यंत आहेत फिरताय तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही परदेशात जाताय, दुसऱ्या देशामध्ये जाताय, तेव्हा आपल्या पन्नासच्या शंभरच्या नोटाच तिथं तुम्ही खर्च करताय का? पाचशेच्या नोटा, जे आपलं चलन आहे, जो आपला रुपया आहे, तोच तिकडे तुम्ही खर्च करता का? त्यावेळेला त्याने सांगितलं नाही म्हणे महाराज. मग काय करावं लागतंय? ज्या देशात जाईन ना, आपला रुपया, आपले पैसे त्या चलनामध्ये कन्व्हर्ट करावे लागतात, त्या देशाच्या चलनाप्रमाणे कन्व्हर्ट करावे लागतात आणि मग तिकडे तो खर्च करतो, तो खर्च करता येतो, इकडचा तिकडे चालत नाही. समजतंय ना? जर एखाद्या देशामध्ये जर दुसऱ्या देशाचं चलन चालत नसेल, आम्हाला तर परलोकाचा विचार करायचा आहे, आम्हाला तर स्वर्गलोकाचा विचार करायचा आहे, आम्हाला तर वैकुंठाचा विचार करायचा आहे, आम्हाला तर कैलासाचा विचार करायचा आहे. मग जिथे आम्ही मृत्यू लोकामध्ये असताना जे करतोय, जे गोळा करतोय, जे काही कमवितोय, ज्याचा विचार करतोय, ते तिकडे चालेल का? नाही चालणार ना. मग ते कन्व्हर्ट केलं पाहिजे. कसं कन्व्हर्ट केलं पाहिजे?
आपल्या घरात धान्य आहे ना, आपल्याला पोटाला पुरेल एवढं आहे की नाही? मग एखाद्या वेळी जर भुकेलेला कोणी आला ना तर त्याची भूक भागवता आली पाहिजे. याला म्हणतात कन्व्हर्ट करणं. एखादा तहानलेला आहे ना, त्याची तहान भागवता आली पाहिजे. समजतंय ना? आम्ही करोड रुपयाच्या बंगल्यामध्ये असावं, करोडो रुपयाचे बंगले आम्ही बांधावे, आम्ही लाखो रुपयाच्या गाडीमध्ये फिरावं ना, का फिरू नये? घाम गाळून कष्ट करून मेहनत करून जर आम्ही पैसा कमवितोय तर त्या पैशाचा आनंद आम्ही घेतलाच पाहिजे. पण त्या ठिकाणी त्या बंगल्यामध्ये एक देव्हाऱ्यासाठी सुद्धा जागा पाहिजे ना. जो पांडुरंग परमात्मा आम्हाला सांभाळतोय, जो पांडुरंग परमात्मा आम्हाला सामर्थ्य देतोय, ज्या पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने आम्ही हे सगळं अनुभवतोय, सगळं सगळ्याचा आनंद घेतोय, त्या देवाला विसरता कामा नये, त्या देवाला विसरता कामा नये. आणि म्हणून आमच्याकडे जे चलन आहे ते कन्व्हर्ट करणं म्हणजे काय, तर आज आम्ही जगता जगता मरणोत्तरचा सुद्धा विचार केला पाहिजे. ऐकताय ना? आता ज्या गोष्टींचा आम्ही आज विचार करतोय त्या गोष्टी शेवटच्या वेळेला चालतात का बरं? ज्या गोष्टींच्या विषयी आमच्या अंतःकरणामध्ये ममत्व निर्माण झालेलं आहे, माया निर्माण झालेली आहे, प्रेम निर्माण झालेलं आहे, ज्या गोष्टींना आम्ही अतिशय जवळ करतोय, आमच्या समजतोय, त्या शेवटच्या वेळेला आपल्या किती असतात बरं? किती असतात आपल्या? खर तर येतानाही आम्ही काही घेऊन आलेलो नाहीत आणि जातानाही आम्ही काही घेऊन जाणार नाहीत. क्या लेके आयो रे जग में, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है दो दिन का मेला. येतानाही काही घेऊन आलेलो नाहीत आणि जातानाही काही घेऊन जाणार नाही, बरं का? पण मधल्या काळामध्ये आम्हाला काही गोळा करायचंय, मधल्या काळामध्ये आम्हाला काही जमा करायचंय, मधल्या काळामध्ये आम्हाला काही साध्य करायचं आहे. ते काय साध्य करायचंय आम्हाला कळलं पाहिजे. काय साध्य करायचंय ते आम्हाला कळलं पाहिजे, बरं का? आमचं जीवन आम्हाला जगता जगता इतरांचाही विचार करता आला पाहिजे. जन्म झालेला आहे, मृत्यू शंभर टक्के सत्य आहे. जन्म आणि मृत्यू याच्या मधल्या काळाला आयुष्य म्हणतात. ते आयुष्य किती असावं हे आमच्या हातात नाही आहे, पण आयुष्य कसं असावं हे मात्र निश्चित आमच्या हातात आहे. आणि कसं असावं याचा विचार जर आम्हाला करायचा आहे तर आम्ही गाथा वाचली पाहिजे, ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, संतांचा विचार केला पाहिजे, संतांचा अभ्यास केला पाहिजे, संतांचा अभ्यास केला पाहिजे, बरं का?
पुराणामध्ये असा उल्लेख केलेला आहे की ज्या वेळेला आमच्या घरातून एखादा माणूस निघून जातोय ना, त्यावेळेला त्याचा आत्मा यमदूत तेरा दिवस आमच्या दरवाजात आणून ठेवतात. बरं का, तेरा दिवस आमच्या दरवाजात आणून ठेवतात त्या गेलेल्या माणसाचा आत्मा. बरं का. आणि मग त्या तेरा दिवसामध्ये आम्ही काय करतोय काय नाही, आमच्या घरामध्ये काय चालतंय काय नाही, तो जीवात्मा त्या ठिकाणी पाहत असतो. म्हणून कोणाची निंदा करू नका, कोणाचा मत्सर करू नका, कोणाचा तिरस्कार करू नका. जेवढं चांगलं कार्य करता येईल तेवढं चांगले कार्य करा. भुकेल्याची भूक जाणा, ताणल्याची तहान जाणा. जेवढं दान पुण्य नामस्मरण भगवंताचं स्तवन भगवंताचं नामचिंतन जेवढं करता येईल तेवढं करा. तेरा दिवस अनेक प्रकारच्या क्रिया त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, पण ज्या आपण करतो त्या दशक्रियांच्या दिवशी दहा पिंड करतोय आपण. नऊ पिंड छोटे छोटे करून ते विसर्जित करतोय आणि दहाव्या पिंडाचं पूजन करून त्या ठिकाणी जलदान करत असतो, अर्घ्य देत असतो, जलदान करत असतो, त्या ठिकाणी तिलोदक समर्पित करत असतो. बरं का. ज्याप्रमाणे शास्त्रामध्ये एखाद्या अर्भकाची अर्थात त्या गर्भामध्ये वाढणाऱ्या त्या बाळाची निर्मिती सांगितलेली आहे. गर्भधारणा झाल्यानंतर पहिल्या महिन्याला काय तयार होते, दुसऱ्या महिन्याला काय तयार होते, तिसऱ्या महिन्याला काय तयार होते, पाचव्या सहाव्या सातव्या महिन्यापर्यंत कशा प्रकारे त्या गर्भाची वाढ होत असते त्याचं वर्णन शास्त्रामध्ये केलेलं आहे. त्याप्रमाणे एक एक पिंड जसं आम्ही तयार करतोय ना, तसं तसं त्या जीवात्म्याचे काही अवयव तयार होत असतात, त्याचं वर्णन पुराणामध्ये केलेलं आहे. नवव्या पिंडापर्यंत त्याचं पूर्ण अवयव तयार होत असतात. दहाव्या दिवशी त्याला भूक लागत असते, तहान लागत असते आणि म्हणून त्यावेळेला आम्ही घास काढत असतो ना दहाव्या दिवशी, जलदान करत असतो ना दहाव्या दिवशी आपण, नाही का. अकरावा पिंड सांगितलेला आहे. बारा तेराव्या दिवशी आम्ही काय करत असतो, ज्ञानदान करत असतो, अन्नदान करत असतो. आणि तेराव्या दिवशी जेव्हा आम्ही ज्ञानदान अन्नदान करतो त्यावेळेला त्या जीवात्म्याच्या प्रवासाला सुरुवात होते यमलोकाकडे. यमलोकाकडे जीवात्म्याच्या प्रवासाला सुरुवात होते. आता त्या प्रवासामध्ये हे चलन चालत नाही.
समजतंय ना? जीवात्म्याचा जो प्रवास सुरू झाला ना, त्या प्रवासामध्ये इथलं काही चालत नाही. तिथे सांगून चालणार नाही अमुक अमुक ठिकाणी माझी ओळख आहे. तिथे सांगून चालणार नाही की मी अमुक अमुक आहे, माझी एवढी संपत्ती होती, माझं एवढं ऐश्वर होतं, मी अमुक अमुक होतो, तिथे ते चालणार नाही. आम्ही आयुष्यभर केलेली कर्म जी आहेत ना, आमच्या जीवनाचा मार्ग क्रमण करत असताना जी कर्म आम्ही करतोय ना, पाप किंवा पुण्य या दोन गाठोड्यांपैकी एकच गाठोडा आमच्या बरोबर असतो, एक तर पापाचा नाही तर पुण्याचा. साधं उदाहरण आहे, आपलं भोकरी गाव आहे. भोकरी गावाला बाजार कुठला बरं?